नमस्कार, आज आपण जरा वेगळ्या विषयावर बोलणार आहोत. आज सगळं आहे, परंतु तरीही काहीतरी हरवल्यासारखं वाटतं. कदाचित तेच आपलं पूर्वीचं आयुष्य होतं. साधं होतं, पण खरं होतं. आज त्याच विषयावर बोलूया. आज सगळं वेगात आहे, माणसं पुढे जात आहेत, पण कधी कधी वाटतं ना, आपण काहीतरी मागे सोडून आलोय. आपल्या वेळचं आयुष्य आजसारखं झगमगीत नव्हतं. पूर्वीचं आयुष्य झगमगीत नक्कीच नव्हतं. मोबाईल नव्हतं, परंतु ते खूप जिवंत होतं. आणि आजही आठवलं तर आपलं बालपण हे मोबाईलमध्ये नव्हतं, तर ते अंगणात खेळत वाढलेलं होतं. आजकाल मुलांना गेमसुद्धा मोबाईलवरच हवे असतात, तर ते मोठे झाल्यानंतर काय त्यांचं बालपण सांगणार आहेत? सकाळी उठल्यावर आईचा आवाज ऐकू यायचा, जो आजही येतो. अलार्म नाही दिवस सुरू व्हायचा. अलार्म नसला तरीही आपण जागे व्हायचो. आणि दिवस सुरू व्हायचा तो सूर्याबरोबर आणि संपायचा थकल्यावर. खेळणी कमी होती, पण खेळ भरपूर होते. खेळणी जरी नसली तर आनंद खूप भेटत होता खेळण्यामध्ये. काचगोळे, भोवऱ्या, लगोरी, डोळे झाकून पकडापकडी. जखमा यायच्या, पण रडणं कमी होतं. जास्त धरून बसायचं नव्हतं, कारण कुणीतरी म्हणायचं, चालतंय, पुन्हा खेळ, काही होत नाही, खेळत राहा. आमच्या वेळचं आयुष्य माणसात होतं. शेजाऱ्यांचं घर परकं नव्हतं. कधीही आपण जाऊ शकत होतो, येऊ शकत होतो, पण कधीही कोणी बोलणारं नव्हतं की जा किंवा जाऊ येऊ नको, किंवा आपल्यालाही कधीही ऑकवर्ड वाटलं नाही कोणाच्या इथं जाण्यासाठी, जे आज वाटतं. दुसऱ्यांच्या आनंदात आपोआप हसू यायचं आणि दुःखात शब्द न बोलताही साथ मिळायची. तेव्हा वेळेला किंमत होती, पण घाई नव्हती, हे खरं आहे. कोणी भेटायला आलं की घड्याळ बघत बसायचो नाही. बसा जरा हे शब्द खरे होते. आज भेट ठरवतो, पण मन मात्र कुठेतरी दुसरीकडेच असतं. आमच्या वेळचं शिक्षण फक्त मार्क्ससाठी नव्हतं. शाळा म्हणजे आपल्यासाठी आनंददायी ठिकाण, जिथे आपल्याला खेळायलाही आणि मज्जा करायलाही भेटायची. शाळा सुटल्यानंतर जो आपण शाळेबाहेर भेटणारा खाऊ घ्यायचो, त्यात तर मजा वेगळीच, जी आज मुलांना भेटत नाही. माणूस घडवणारी जागा होती शाळा. चूक झाली तर समजावलं जायचं, यश मिळालं तर शांतपणे पाठीवर हात देखील ठेवला जायचा. आणि याच आठवणी आज मनात घर करून गेलेल्या आहेत. तेव्हा स्वप्न लहान होती, पण झोप शांत होती. आज मोबाईलमुळे मुलांना झोपसुद्धा लागत नाही. आज स्वप्न मोठी आहेत, पण झोप हरवलेली आहे. आमच्या वेळचं प्रेम खूप बोलकं नव्हतं. ते नजरेतून व्यक्त व्हायचं आणि मनात जपलं जायचं. कोणाला मिळवण्याची घाई नव्हती आणि कोणाला गमावण्याची भीती देखील नव्हती. आज सगळं जवळ आहे, पण मन मात्र दूर आहे.
हे खरं आहे ना? आमच्या वेळचं आयुष्य संयम शिकवत होतं. सगळं लगेच मिळत नव्हतं, म्हणून कशाचीही किंमत कळायची. जे आजकालच्या मुलांना तोंडातून काढताच लगेच गोष्टी भेटतात. नवीन कपडे सणाला असायचे, पण त्याचा आनंद काही वेगळाच होता. कारण वर्षातून एकदा म्हणजे दिवाळीलाच कपडे घेतले जायचे. आजच्या 10 कपड्यांपेक्षा जास्त होता तो आनंद. संध्याकाळ म्हणजे एक वेगळाच क्षण होता. घरासमोर बसून दिवस मावळताना बघणं, तो आनंद म्हणजे आज फक्त आठवण्यातच दिसतो. आज सूर्य मावळतो, पण कुणाला लक्षातही येत नाही. आमच्या वेळचं आयुष्य परिपूर्ण नव्हतं. अडचणी खूप होत्या आणि गरिबी देखील होती. कष्ट होते, पण तक्रार कमी होती. कारण आपण एकटे नाही ही भावना होती. आज सगळं आहे, पण तरीही काहीतरी कमी वाटतं. कारण आजकाल इच्छा खूप वाढल्या आहेत आणि आनंद आणि त्या इच्छा वाढल्यामुळे माणूस समाधानी राहत नाही. आणि आनंद देखील समाधान नसल्यामुळे, असमाधानामुळे आनंद देखील हरवत चाललेला आहे. तेव्हा जे आहे त्यात आनंदी राहायचं आपण शिकलेलो होतो. तेव्हाच ते साधं आयुष्य, तेव्हा माणसात असलेली ती आपुलकी, आपल्या आपल्या वेळेचं आयुष्य मागे राहिलं असेल, पण त्याच्या आठवणी आजही आपल्याला जगायला शिकवतात. कारण तेव्हा वेळ कमी होता, पण माणसं खूप होती. तुम्ही विचार करा, आजकालचे मुलं मोठे झाल्यानंतर त्यांचं बालपण काय सांगणार आहेत? त्यामुळेच आजच सुधारणा करा. चला तर मग भेटूया अशाच सुंदर विचाराबरोबर. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.